एक वेळेस इंद्राच्या दरबारामध्ये दुर्वास महर्षीचं आगमन झालं आणि दुर्वास महर्षीनं इंद्राला भगवान शंकरांनी दिलेली वैजयंती माळा दिली. ती वैजयंती माळा सांगितलं, इंद्रा तू धारण कर, या वैजयंती माळेनं तुझ्याकडे लक्ष्मी टिकून राहील, तुझ्या घरी सगळं शुभ राहील. पण महाराज इंद्र मधून मधून्मत्त झालेला होता, ऐश्वर्याच्या अं, त्याच्यामध्ये ऐश्वर्याचा मद होता, संपत्तीचा मद होता. इंद्राने मदिरा पान केलेली होती आणि इंद्रानं काय केलं, तो हार आपल्या ऐरावताच्या गळ्यात घातला. कोणी दिलेला? दुर्वास ऋषीनं दिलेला हार ऐरावताच्या गळ्यात घातला. तर तो हत्तीच तो प्राणी होता, त्याने सोंड्याने हार तोडला आणि पुढून दुर्वास ऋषी येत होते आणि तो हार दुर्वास ऋषीच्या समोर त्याने पायाखाली चिरडला. दुर्वास ऋषीनं पाहिलं, क्रोधी होते, शाप देऊन टाकला, ज्या ऐश्वर्याच्या मदाने तू इतका उन्मत्त झाला, तू स्त्रीहीन होऊन जाशील, तुझे चौदा रत्न काय होऊन जातील, पाण्यामध्ये बुडून जातील. महाराज समुद्रामध्ये बुडून गेले, लुप्त झाली लक्ष्मी. सगळ्याच्या डोक्यावरचे मुकुट, सगळ्याच्या अंगावरचं सुवर्ण, पैसा, जेवढं काय असेल तेवढं काय झालं, लुप्त झालं सगळं. चौदा रत्न निघून गेले समुद्रामध्ये. आणि अशा प्रकारे मग भगवान विष्णूची सहायता घेतली. भगवान विष्णूकडे गेल्याच्या नंतर सांगितलं, त्याला एकच मार्ग आहे, त्याला समुद्राचं मंथन करावं लागन आणि समुद्र मंथन झाल्याच्या नंतर त्यामधून चौदा रत्न बाहेर येतील. मग समुद्र मंथन तर करायचं, पण समुद्र हा काय लहान नाही. आता डेऱ्यामध्ये जर समजा आपल्याला दह्याचं मंथन करायचं म्हटलं तर आपल्याला काय लागतो, एक डेरा, त्या डेऱ्यामध्ये एक रवी, इतका एवढा एवढा रवी, असा रवी लागतो. तर डेऱ्यामध्ये जर एवढा रवी लागत असेल तर समुद्रामध्ये केवढा लागेल? विठाला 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 विठाला. हो, समुद्रामध्ये रवी कशाचा करायचा असा प्रश्न पडल्याच्या नंतर सांगितलं की समुद्रामध्ये मेरू पर्वताचा रवी करायचा. केवढा होता मेरू पर्वत? केवढा आहे मेरू पर्वत, पाहिला का कोणी? कारण मेरू पर्वत पृथ्वीवर नाही, पृथ्वी मेरू पर्वतावर आहे. विठाला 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 विठाला. हो, अशा प्रकारे समुद्र मंथन करायचं ठरवलं. वासुकी नागाची दोरी केली आणि मेरू पर्वताचा रवी केला. समुद्र मंथनाला सुरुवात झाली. एका बाजूने ओढण्याकरता राक्षस होते आणि एका बाजूने ओढण्याकरता देव होते. समुद्र मंथन सुरू झालं. पण समुद्र मंथन सुरू झाल्याच्या नंतर तो जो पर्वत आहे तो पर्वत समुद्रामध्ये धसायला लागला. कारण समुद्रामध्ये खाली मातीच राहणार ना, आणि मातीमध्ये त्या पर्वताचा भार सहन व्हायना पृथ्वीला, तो पर्वत मध्ये चालला आणि मध्ये चालल्याच्या नंतर समुद्र मंथनामध्ये अडथळा यायला लागला आणि अडथळा येऊ लागला म्हणून भगवंतानं काय केलं, कासवाचं रूप धरलं. मग तो का कासवाचं रूप धरून त्या मेरू पर्वताच्या खाली गेले. म्हणून तर कासवाच्या पाठीवरचं ते कवच काय असतं असं म्हणतात, त्याच्यात गोळी जरी मारली तरी ती गोळी आतमध्ये शिरत नाही, इतकं कणखर असं ते काय असतं कासवाच्या पाठीवरचं कवच असतं. अशा प्रकारे भगवंताचा दुसरा अवतार कच्छ अवतार झाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.